नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि विस्तार अधिकारी जे आज आपण इथे जनावरांना मुळघासापासून का मुळघास करायला पाहिजे याविषयीचं आपण प्रशिक्षण आज ठेवलं होतं. तर आपण आता मुळघासावर चर्चा करूया आणि मार्गदर्शन करू. तर शेतकरी बंधूंनो, दुग्ध व्यवसाय करणारे आपण गोपालक असो या शेतकरी असतील, म्हणजे ज्यांच्याकडे एक किंवा दोन गायी आहेत किंवा 4-5 गायी आहेत किंवा म्हशी आहेत, तर त्यांना हिरव्या चाऱ्याची अत्यंत गरज असते. पण वर्षभरच हिरवा चारा मिळेल याची काही गॅरंटी राहत नाही. कारण की कसं पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये जे हिरवा चारा असतो, पण उन्हाळ्यामध्ये हिरवा चारा राहत नाही आणि त्याकरता हिरव्या चाराला कसं पर्याय म्हणून आपण जर मुरघास जर आपण केलं तर आपला हिरवा चारा वर्षभर साठवण्याचे नियोजन म्हणजेच मुरघास असा एक त्याला एक पर्याय आहे. तर मुरघासासंदर्भात काय सांगायचं झाल्यास ओला हिरवा चारा आपल्याकडे भरपूर असतो, तो साठवतो आपण, दाबूनही ठेवतो. तर काय होते, एक तर तो वाढतो, त्याला बुरशी लागते, सडतो, कधी कधी खराब पण होतो. पण हा चारा जर शास्त्रीय पद्धतीने जर आपण साठवला तर त्यालाच आपण मुरघास असतो. आणि मुरघास हा खूप टिकाऊ. तर मुरघास म्हणजे काय? तर मुरघास म्हणजे हवाविरहित जागेत आंबवून साठवलेला चारा म्हणजे मुरघास. हिरव्या चाऱ्यातील पाण्याचे प्रमाण कमी होऊ न देता, हिरव्या चाऱ्याचे पाण्याचे प्रमाण कमी न होऊ देता त्यातील पोषक द्रव्ये टिकवून ठेवण्याची पद्धत म्हणजेच मुरघास. तर चारा टिकतो कसा? तर बघा, हवाविरहित अवस्थेत काही सूक्ष्म जीवाणू असतात. हे हिरव्या वैरणीत आलेल्या साखरेपासून लॅक्टिक आम्ल तयार करण्याचे काम करतात आणि हे आम्ल चारा चांगल्या अवस्थेत टिकवण्याचे काम करतात. तर त्याकरता आपण याविषयी थोडेसे फायदे आपण बघूया.
दूध उत्पादक शेतकरी वर्षभर पौष्टिक हिरवा चारा जनावरांना उपलब्ध करून देऊ शकत नाही, म्हणून पाऊस पडल्यावर जे पिके तयार होतात म्हणजे मुबलक प्रमाणात हिरवा चारा उपलब्ध असतो, त्यावेळी मुरघास बनवून दीर्घकाळ साठवणुकीची सोय करणे फायदेशीर असते व हे काम अतिशय कमी खर्चात येऊ शकते. आता मुरघास तर तुम्हाला मी डेफिनेशन सांगितलीच आहे की मुरघास म्हणजे हवाविरहित जागेत आंबवून साठवलेला चारा म्हणजे मुरघास. हिरव्या चाऱ्याचे प्रमाण कमी होऊ न देता त्यातील पोषक द्रव्ये टिकवून ठेवणारी पद्धती म्हणजेच मुरघास. उत्तम प्रकारचा मुरघास बनवण्यासाठी आपल्याला कुठले पिके लागतात? उत्तम प्रकारच्या पिके बनवण्यासाठी आपण मका, ज्वारी, बाजरी, संकरित नेपियर, ओट इत्यादी एकदलीय वर्गीय चारा पिकाचा उपयोग करता येतो. कारण या पिकामध्ये आंबवण्याच्या क्रियेसाठी लागणाऱ्या साखरेचे प्रमाण जास्त असते. तसेच या पिकाची साल जाड व टणक असते, त्यामुळे ती पिके वाळवण्यासाठी जास्त वेळ घेतात. म्हणून ही पिके वाळवण्यापेक्षा मुरघास बनवण्यासाठी जास्त सोयीस्कर आहे. जनावरांना खाण्यास योग्य अशा सर्व प्रकारचा हिरवा चारा व गवतापासून बनवता येतो. तर यामध्ये मुरघास म्हणजे काय हे तुम्हाला लक्षात आलं असेल की मुरघास हा हवाविरहित म्हणजे ज्याच्यामध्ये हवा राहायला नको, म्हणजे जेणेकरून हवा राहिल्यामुळे तो एखाद्या वेळेला प्रॉब्लेम येऊन तो सडू शकतो किंवा हवा राहिल्यामुळे त्या बॅक्टेरिया निर्माण होऊन तो चारा खराब होऊ शकतो. त्याच्याकरता हा आंबवून साठवलेला चारा म्हणजे मुरघास म्हणतो आपण याला, कमी होऊ न देता, हिरव्या चाऱ्याचे प्रमाण कमी होऊ न देता त्यातील पोषक द्रव्ये टिकवून ठेवणारी पद्धती म्हणजेच मुरघास. उत्तम प्रकारचा मुरघास बनवण्यासाठी मका, ज्वारी, बाजरी यासारखे पिके आपण संकरित नेपियर, ओट यासारखे एकदिली चारा अशा पद्धतीने आपण मुरघास तयार करू शकतो. आता मुरघास बनवताना कोणती पिके घ्यायची? मुरघास बनवताना जे काही आपल्याकडे सगळ्यात जर बघतो म्हटलं तर मका, ज्वारी हे पिके आपल्याकडे 12 महिने असतात. पण ज्यांच्याकडे जर पाण्याची सोय नसेल तर मग ते पिके येऊ शकत नाही. तर मग आता पाण्याची सोय दोन हंगामी तर पाणी चांगला राहतो, म्हणजे हिवाळ्यामध्ये जवळपास पाणी जमिनीमध्ये असल्यासारखाच असतो, त्याच्यामुळे तिथेही हिरवा चारा लावू शकतो आपण, एवढं पाण्याची टंचाई राहत नाही. पावसाळ्यामध्ये पाऊस असल्यामुळे हिरवा चारा लागतो. पण उन्हाळ्यामध्ये जे शेतकरी आहेत, जे उन्हाळ्यामध्ये करणारे जे शेतकरी आहेत, तर त्यांना काय होते की उन्हाळ्याचाच मोठा प्रॉब्लेम येतो. आणि जे दुग्ध व्यवसाय करणारे आणि दूध व्यवसाय करणारे जे लोक आहेत तर त्यांना हिरव्या चाऱ्याची गरज असते, कारण की हिरव्या चाऱ्यामुळे दूध उत्पादनही वाढते. त्याच्याकरता त्यांच्याकडे नेहमीसाठी हिरवा चारा राहावा या दृष्टिकोनातून जर आपण मुरघास जर त्यांना आपण करायला दिलं, मुरघास जर करायला दिलं तर बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्यांचं दूध उत्पादनामध्ये वाढेल आणि त्यांना हिरवा चाराही मिळेल. तर यामुळे मक्याचा मुरघास अतिशय चांगला असतो, कारण की मक्याच्या हिरव्या चाऱ्यामध्ये साखरेचे प्रमाण जास्त असते आणि साखरेचे प्रमाण जास्त असल्यामुळे याच्यामुळे काय होते की लॅक्टिक आम्ल तयार होते आणि लॅक्टिक आम्ल तयार असल्यामुळे त्या एक प्रकारच्या मुरघासाला एक चांगली चव येते आणि चव येऊन चविष्ट लागते आणि गोडसर आंबट असा हा मुरघास तयार करू शकतो आपण. त्यासाठी मुरघास आपण मका सगळ्यात उत्तम पीक आहे. आता बरेच शेतकरी काय करतात की या दिवसामध्ये त्यांच्याकडे हिरवा चारा असतो, पण मुबलक प्रमाणात असल्यामुळे त्यांनी मला असं वाटते की त्या शेतकऱ्यांनी त्या पद्धतीने चारा कट करायचा आणि चांगले 4 महिने तुम्ही मुरघास बनवून म्हणजे 4 महिन्याचा जो प्रॉब्लेम असतो आपल्या उन्हाळ्याचा, म्हणजे हिरवा चारा मिळत नाही, अशा वेळेला तुम्ही तो मुरघास तयार करून उन्हाळ्याचे 4 महिने तुम्ही जनावरांना देऊ शकता. अशा पद्धतीचा हा चांगला फायदा होऊ शकतो मुरघास प्रमाणे. आता या चाऱ्यात कसं असते, पुरुष काही काही चांगले मुरघास होत नाही. कशामुळे की काही गवतामध्ये आपण आपले जे रानटी गवत असते किंवा जे गवत लावतो त्याच्यामध्ये आपण चारा निर्मिती करू शकतो, मुरघास निर्माण करू शकतो. पण याच्यामध्ये शर्करा नसल्यामुळे किंवा लॅक्टोज आणि आम्ल कमी तयार होऊन मुरघास चांगले होत नाही. द्विदल चाऱ्यात अल्क असल्यामुळे आंबवण्याच्या वेळी काही आम्ल या अल्कामुळे नष्ट होतात. यातच सहसा पाण्याचे प्रमाण जास्त असते. द्विदल चाऱ्याचे प्रथिने जास्त असल्यामुळे त्या शर्करायुक्त पदार्थ मिसळून जास्त आम्ल तयार करतात किंवा आम्ल मिसळवतात, म्हणजे त्यापासून उत्तम मुरघास तयार होतो. आता मुरघास तयार करण्याचे काय आहे, मुरघास कसं तयार करायचं, बनवण्याच्या पद्धती कोणत्या आहेत? मुरघास तयार करण्याच्या पद्धती म्हणजे एक तर म्हणजे तुम्ही मुरघास जमिनीवरही करू शकता, ते जमिनीचा खोल खड्डा करूनही करू शकता किंवा विहिरीच्या आकाराचा खोल खड्डा करूनही आणि पिशवीमध्ये पण करू शकता. तर जनरली कसं असतं, जमिनीच्या वर करतो म्हटलं तर पाण्याबिण्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो. एखाद्या वेळी पाणी बिणी त्याच्यामध्ये काही पाऊस आला काही आला तर तरी आपण याच्यावर जर चांगल्या पद्धतीने जर आपण थोडंसं हे केलं तर याच्यातही मुरघास होऊ शकतो. खड्डा करूनही जर आपल्याला करता येईल तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला मुरघास होतो. जनरली आता ज्याच्याकडे आता नव्याने तर प्लॅस्टिकच्या पिशव्या आल्या ज्या म्हणजे 1-1 टनाच्या असतात, 500 किलोच्या असतात त्या याच्यामध्ये, आणि त्या व्यवस्थापनाला हे असतात, मॅनेजमेंट करायला काही प्रॉब्लेम जात नाही. म्हणजे एखाद्या जर खोलीमध्ये जर आपण 500 किंवा 1000 किलोची पिशवीमध्ये जर मुरघास तयार केला तर तो हलवण्याच्याही दृष्टिकोनातून आजूबाजूला ठेवता येतो, कुठे काही झालं तर. तर अशा पद्धतीने आता बरेचसे लोक पिशव्यामध्ये आपण मुरघास तयार करून आपण तयार करू शकतो. आता यामध्ये पिशवी पद्धत सगळ्यात अतिशय सोपी आहे. म्हणजे बाकीच्या जमिनीवर किंवा खाली गड्ड्यामध्ये काढण्यापेक्षा पिशवी पद्धत अतिशय सोपी आणि कमी खर्चाची पद्धत आहे.
भारतासारख्या देशात मोठ्या प्रमाणात याचा वापर होऊ शकतो. या शेतकऱ्याकडे फारच कमी दुधाळू जनावरे असतात, त्यांना मोठ्या प्रमाणात मुरघास तयार करणे शक्य नसते. अशा वेळी जनावरांना पौष्टिक असा मुरघास बनवण्यास छोट्या पिशवीतील मुरघासा पद्धत विकसित आणि विकसित झालेली आहे. तर अशा पद्धती तर हे होऊ शकते, ही पद्धत चांगली आहे. आता मुरघास बनवण्याची पद्धत कशी आहे? मुरघास बनवायचे जर झालं तर मका, ज्वारी, फुले जयवंत यासारखी चारा पिके 75 ते 80व्या दिवसात कापणीला येतात. चारा पिके त्यांच्या पिकाच्या किंवा फुलोऱ्याच्या अवस्थेत आली म्हणून कापली मग ती कापावी. मुरघास बनवताना चारा पिकातील पाण्याचे प्रमाण म्हणजे जवळपास हिरव्या चाऱ्यामध्ये जर जवळपास 80% पाणी असते, तर त्या चाऱ्याचे प्रमाण 60 ते 65% आपण त्याला म्हणजे थोडासा वेळ कापल्यानंतर त्याला जर थोडा वेळ जर 4-5 तास जर आपण उन्हात बिनात जर ठेवलं तर 60 ते 65% त्याच्यामध्ये पाण्याचे प्रमाण असावे. त्यापेक्षा जास्त पाणी झाल्यास नुकसान होऊ नये म्हणून पीक कापण्यानंतर थोडा वेळ चारा सुकू द्यावा. त्यानंतर कुट्टी मशीनच्या साहाय्याने चाऱ्याची 1 ते 2 इंच लांबीचे तुकडे करावे. कुट्टी केल्यानंतर शक्यतो ते एका जागेवर साठवून न ठेवता त्वरित खड्ड्याच्या जागी किंवा पिशवीत खड्ड्याच्या जागी टाकावी. कुट्टी केल्यानंतर पसरावी, धुम्मस करून किंवा पायाने तुडवावी, यामुळे त्यातील हवा बाहेर निघून जाते. कुट्टी दबून बसते. एकावर एक चाऱ्याचा थर टाकून व्यवस्थित दाबून शेवटचा थर चांगला दाबून घ्यावा व त्यावर प्लॅस्टिकचे आच्छादन घाला. त्यामुळे हिरवा चारा हवा बंद होते. जवळपास एका चौरस फूटमध्ये जवळपास 15 ते 16 किलो हिरवा चारा तयार होऊ शकतो. जसं म्हणजे आपण एक फूट लांब, 1 फूट रुंद, 1 फूट उंच असं जे आपण एक घनफूट म्हणतो ज्याला, त्याच्यामध्ये 15 ते 16 किलो चारा तयार होतो. आणि मुरघास बनवण्यास प्रत्येक थरावर सायलेज कल्चर असलेले द्रावण किंवा ताक शिंपडावं, त्यामुळे हिरवा चारा टिकून राहतो व मुरघास लवकर तयार होते आणि बुरशी लागत नाही. आणि तसंही जर आपण जर बघितलं तर मुरघास बनवल्यानंतर तो जवळपास 5 ते 6 महिन्यापासून ते 1 वर्षापर्यंत तो चांगला टिकाऊ असतो. म्हणजे तुम्ही तो त्याचा चांगला उपयोग आपण करू शकतो वर्षभर. आणि मुरघास जेव्हा आपण करतो तेव्हा तो 40 ते 60व्या दिवशी आपण त्या पिशवीतून काढून एका साईडला हे करून त्याच्यातून चारा काढून त्याला थोडं सुकवून नंतर जनावरांना आपल्याला देता येते. आता समजा की आपल्याकडे सरासरी 4 जनावरे आहेत आणि आपल्याला उन्हाळ्याचा चारा आता टंचाई होते, तर अशा वेळी चार जनावरांना करण्यासाठी काय करावं लागेल, तर आपल्याला असं करावं लागेल की एका जनावराला 20 किलो चारा म्हणजे 20 गुणिला 4 म्हणजे 80 किलो, तर 80 गुणिला 120 या पद्धतीने जे काही त्याचा तो चारा नियोजन होईल तो जवळपास 9600 किलो होतो. आणि तो चारा आपण त्या खड्ड्यामध्ये किंवा त्या बॅगमध्ये जर आपण केला आणि तो 40 ते 60व्या दिवशीपर्यंत तिथे टाकला ठेवला तर आपलं 4 महिने 120 दिवस आपण ह्या 4 जनावरांचे मुळघासाच्या माध्यमातून आपण त्याचं नियोजन करू शकतो आणि जनावराला हिरवा चारा आपण देऊ शकतो. असं होऊ शकतं. फायदे काय आहे की उन्हाळ्यामध्ये जनावरांना हिरवा पौष्टिक चारा उपलब्ध करून देण्याची कमाल साधता येते. शेतात जाऊन वैरण आणण्याचे कष्ट वाचतात. वर्षभर चांगल्या प्रतीचा एकसारखा चारा मिळत राहिल्याने जनावरांना पोटातील आजार कमी होऊन आरोग्य वाढते. चाऱ्याच्या प्रमाणामध्ये पारंपरिक पद्धतीने पावसाळा आला की हिरवेगार व उन्हाळ्यात कडबा व सुकलेले गवत यामुळे जनावरांना आरोग्य बिघडते, पण त्याचे परिणाम विपरीत होतात. कमीत कमी जमीन असणारा दूध उत्पादक शेतकरी सुद्धा मुळघास केल्यावर जास्त गायींना आरामशीर सांभाळू शकतो. मुळघासामुळे हिरव्या चाऱ्याची गुणवत्ता सुधारते, खुराकात वाढ होत, खुराकामध्ये पण काही प्रमाणात बचत होते. जनावरे मुळघास आवडीने खातात, त्यामुळे वाया जाण्याचे प्रमाण कमी होते. दूध उत्पादनातही अप्रत्यक्ष वाढ होते. तर शेतकरी बंधूंनो, असे मुळघासाचे फायदे आहेत. म्हणजे तुम्हाला मुळघास जर करायचा असं झालं तर तुम्ही आपल्या घरच्या घरी एखादा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून तुम्हाला प्लास्टिकच्या पिशव्या मिळतात, त्याची काही किंमत असते, त्या पद्धतीने तुम्ही ते करून घरच्या घरी मुळघास तयार करता येईल आणि तुमच्या जनावरांना करता येईल. आता चांगला चारा मुळघास कसा तयार करावा, तर त्यासाठी चांगला तयार झालेला मुळघास हा चमकदार हिरवट पिवळ्या किंवा सोनेरी रंगाचा असतो आणि आंबट गोड असा वास येतो. जर मुळघासाचा रंग काळसर व बुरशीयुक्त असेल तर तो खराब झाला असेल असं समजावे. तसेच खराब मुळघासात पाण्याचे प्रमाण जास्त असते आणि त्याला घाण असा वास येतो. मुळघास हा 6 ते 8 आठवड्यानंतर बॅगच्या एका बाजूला आवश्यक तेवढा मुळघास काढून घेऊन बॅग व्यवस्थित झाकावी. काढलेला मुळघासाचा वास जाण्यासाठी थोडा वेळ उघडा ठेवावा आणि नंतर जनावराला खायला घालावे. गाई म्हशींना जास्तीत जास्त 15 ते 20 किलो तर शेळ्या मेंढ्यांना 1 ते 1.5 किलो मुळघास द्यावा. हळूहळू प्रमाण वाढवत जावे. मुळघास देणे चालू असल्यामुळे जनावरांना रोजच्या 50 ग्राम खाण्याचा सोडा द्यावा. जनावरांना दिवसभर फक्त मुळघास न देता इतर चाराही खाऊ घालावे. म्हणजे दूध काढताना जनावरांना मुळघास खाऊ घालू नये. तर अशा पद्धतीने आपण मुळघासाचे म्हणजे चांगला मुळघास आपल्याला करायचा असेल तर फक्त एवढंच आहे की जेव्हा आपण जनावरांना दूध काढण्याच्या पूर्वी तर त्यांना आपण मुरघास देऊ नये, कारण की त्याचा वास लागतो आणि कधी कधी मग दूध म्हणजे मार्केटमध्ये विकताना थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे जनावरांना मुरघास द्यायचा झालं तर थोडंसं दूध काढल्यानंतर जनावरांना मुरघास देऊ घालावा. तर अशा पद्धतीने आपण हे मुरघासाच्या संदर्भामध्ये आपण आज हे घेतलेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा बराचसा फायदा होऊ शकतो. उन्हाळ्यामध्ये जे काही चाऱ्याची टंचाई होते, त्या चाऱ्याच्या टंचाईमुळे प्रॉब्लेम असा येतो की त्याच्यामुळे मुरघास जर चांगला केला तर मुरघास जर बनवला तर शेतकऱ्यांना बराचसा फायदा होऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी डॉक्टर रामटेके तुम्हाला मुरघासाबद्दल चर्चा केली. जर तुम्हाला याच्याबद्दल जर अजून काही विचारायचं असेल तर तुम्ही माझा नंबर घ्या, 8888040236 या नंबरवर मुरघासाबद्दल जर अजून काही याच्या व्यतिरिक्त काही विचारायचं असेल तर तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद. आभार. तसेच व तुमचे आभार.
शेतकरी बंधूंना काही प्रश्न असतील तर आपण विचारा. धन्यवाद डॉक्टर साहेब. आपण मुरघास बद्दल जे मार्गदर्शन सविस्तर केलं आहे, नक्कीच त्याचा आपले प्रशिक्षणार्थी फायदा घेतील. आपल्याला काही अडचण असेल तर डॉक्टर साहेबांनी जो नंबर दिला त्यावर आपण बोलू शकतो. धन्यवाद डॉक्टर साहेब.
धन्यवाद.
आपण आता मीटिंग थांबवूया. कोणाचे काही प्रश्न काही दिसत नाही.